दोस्तो आज आपण एरे को कुलोबा ही गोष्ट पाहणार आहे तर चला मग सुरुवात करू या या गोष्टीला एक होती आजीबाई तिची होती एक झोपडी झोपडी भोवती होती झाडी आजीच्या झोपडीमागे बोरीचे एक झाड होते झाड बोरांनी भरून जाई रात्री खूप बोरे झाडाखाली पडत बोरे पाहून आजीला आनंद होई आजी बोरे जमवून बाजारात विकायला नेई, तिला पैसे मिळत पुढे काही दिवसानंतर रात्रीच्या वेळी एक कोल्हा यायचा गुपचूप बोरे खाऊन जायचा सकाळी आजी पाहायची झाडाखाली बोरे नसायची तिला आश्चर्य वाटायचे कोण बरं येतं कोण बोरं खाऊन जातं बोराची राखण केलीच पाहिजे रात्री गुपचूप बसून पाहिलंच पाहिजे बोरांवर नीट लक्ष ठेवलंच पाहिजे तीन असा तिने विचार केला त्या रात्री आजी जागी राहिली तिने कोल्ह्याची करामत पाहिली ती मनात म्हणाली अरे कोलोबा सोकावलास काय गुपचूप बोर खातोस काय थांब आता तुझी खोडच मोडते पुन्हा कसा येतोस तेच मी पाहते दुसऱ्या रात्री आजीने गमत केली झोपडीत गुपचूप लपून बसली सोकावलेला कोल्होबा हळू चाला बोरे खाण्यात दंग झाला अरे बापरे तेवढ्यात काय झाले आजीबाईच्या झोपडीतून खूप दगड आले कोल्होबाचे अंग शेकून निघाले कोल्होबाचे डोके सडकून निघाले कोल्होबाला खूप मार बसला तो भिवून पळून जाऊ लागला आजी खो खो हसत म्हणाली एरे रे कोल्होबा बोर पिकली कोल्होबा रडत रडत म्हणाला नको नको आजीबाई माझी खोड मोडली ही कथा लेखक शरा देळवे यांनी लिहिलेली आहे तर दोस्तों अशाच जुन्या कथा ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा धन्यवाद